हिंदू धर्मातील साडेतीन शुभमुहूर्तांपैकी एक शुभमुहूर्त असणाऱ्या गुढीपाडव्यानिमित्त सर्वत्र आनंदाचे उत्साहाचे वातावरण आहे. याच उत्साही वातावरणात घरोघरी मांगल्याची आणि आनंदाची गुढी उभारली जात आहे. त्या अनुषंगाने शहरातील भाजपचा बालेकिल्ला असणाऱ्या घोंगडे वस्ती परिसरात काँग्रेसच्या आमदार आणि लोकसभा निवडणुकीच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांच्या हस्ते मांगल्याची गुढी उभारत शहरातील भाजपच्या बालेकिल्ल्यात विजयाचा निर्धार केल्याचे दिसून आले. दरम्यान गळ्यामध्ये भगवी शाल घालून हातात भगवे ध्वज घेऊन आमदारताईंनी गुढी उभारत विजयाचा संकल्प केला. गुढी उभारल्यानंतर भाजी मंडई परिसरातील देवी मंदिरात देखील देवीची आरती करून आशीर्वाद घेतले. यावेळी मांगल्याची आणि विजयाची गुढी उभारल्याचे मनोगत आमदार प्रणिती शिंदेंनी व्यक्त केले.
पाडव्यानिमित्त सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देते. आज आपण परिवर्तनाची गुढी उभारूयात. आज आपण महागाई कमी करण्याची गुढी उभारूयात. आज आपण शेतकऱ्यांना न्याय देण्याची गुढी उभारूयात. आज आपण पूर्ण सोलापुरात एक नवीन ऊर्जा घेऊन एक नवीन अम, पाऊल आपण टाकत आहोत, त्याची अ, गुढी उभारूयात आणि सगळ्यांना मनापासून नवीन वर्षाच्या आणि गुढीपाडव्याच्या गोड गोड शुभेच्छा देते.
तत्पूर्वी घोंगडे परिसरातून रॅली काढत सर्वत्र भगवेमय वातावरण करण्यात आले. सदरचा कार्यक्रम महेश कोठे यांच्या मार्गदर्शनाखाली सोलापूर शहर उत्तर महाविकास आघाडीचे संदीप महाले, संजय होमकर, रवी गड्डम यांच्या पुढाकारातून घेण्यात आला. यावेळी शहर उत्तरमधील महाविकास आघाडीचे पदाधिकारी, सदस्य, कार्यकर्ते आणि स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.